दादासाहेब, सध्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आरक्षण आरक्षण हा विषय सुरू आहे. हे सुरू असताना आपण बघत आहोत काही दिवसापासून की राजकीय नेत्यांना गावबंदी करण्याचं जे काही भाषा बोलली जात आहे हे संवैधानिकरित्या योग्य आहे का? काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आपल्या सर्वांना कदाचित माहीत असेल, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधानाचं जे पार्ट थ्री आहे, ज्याला फंडामेंटल राईट म्हणतात, अर्थात मूलभूत हक्क, त्याचं आर्टिकल आपण एकोणीसशे एक वाचल्यानंतर आपल्या सर्वांना माहित आहे की बाबासाहेबांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. कोणी काय मागावं हा त्याचा विषय आहे, तो संविधानामध्ये बसतो की नाही हा नंतरचा भाग झाला. त्यामुळे जर कोणी आरक्षणाची मागणी करत झालं करत असेल तर तो त्याचा फंडामेंटल राईट झाला, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही असं म्हणात की काही लोकांनी थोडक्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भात की काही माझ्या मराठा बांधवांनी गावबंदी नावाचे फलक लावले, परंतु जेव्हा आपण याची संविधानिक जर चिकित्सा केल्यानंतर तर याला उत्तर जर द्यायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण कदाचित आपण वाचलं असेल नसेल, की ज्या बाबासाहेबांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या देशाला संविधान अर्पण केलं आणि त्या संविधानावर उत्तर देणारं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण आणि त्यातली एक अत्यंत महत्वाची लाईन जे आजच्या विषयाला अनुसरून आहे, त्यात बाबासाहेब म्हणतात की हे बघा, आज आपण लोकशाही देशात पदार्पण करणार आहोत, आज आपल्या देशाला संविधान लाभणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता टिकवायची असेल, देश एक संघ ठेवायचा असेल तर यापुढे तुम्हाला बंदुकीची, गोळीची, मारामारीची, धमकीची भाषा देता येणार नाही. कारण अगोदर या देशात संविधान नव्हतं, त्यामुळं आंदोलन सत्याग्रह ठीक आपण समजू शकतो, परंतु आज देशात संविधान आहे, त्यामुळे तुमचे कोणतेही प्रश्न असो, तुम्हाला जे काही मागणी करायची असेल किंवा ते प्रश्न सोडून घ्यायचे असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त संविधानाचाच मार्ग अवलंब मार्गाचा अवलंब करावा लागेल. जर तुम्ही दगड घेण्याची भाषा केली, तुम्ही धमकीची भाषा केली, तुम्ही गोळीची भाषा केली तर आपल्या देशाला भवितव्य नाही. आणि मग गावबंदी करणं ही धमकीची भाषा झाली. मुळात मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भीम टायगर सेनेची मागणी आहे, तेही संविधानाच्या अधीन राहून. संविधानाला फासावर लटकून कोणी जर आरक्षण मिळत असेल तर ते भीम टायगर सेनेला मान्य नाही. आणि म्हणून गावबंदी करणं हे संविधानिक दृष्टिकोनातून चुकीचं आहे. त्याचं दुसरं कारण असं की आपल्या सर्वाला कदाचित माहीत असेल नसेल की जे भारतीय दंडविधानचं पाचशे सहा आहे की धमकी देणं, त्यात एक वर्षाची सजा आहे, हेही आपल्याला माहीत असेल. आणि नंबर थ्री, भारतीय संविधानाचं भाग तीन मधील आर्टिकल एकोणीस चार काय सांगतं, इथल्या प्रत्येक जाती धर्मातला माणूस कोणताही असो त्याला भारतातला भारतातील कोणत्याही शहरात कोणत्याही गावात मुक्तपणे संचार करण्याचा अधिकार दिलेला, तोही त्याचा फंडामेंटल राईट आहे. आणि म्हणून आपल्याला त्या फंडामेंटल राईटवर गदा आणणं हे चुकीचं आहे आणि हा गुन्हा सुद्धा आहे. आणि हा गुन्हा जर केला तर पाचशे सहा नुसार त्यामध्ये एक वर्षाची शिक्षा आहे, म्हणून चुकीचं आहे. ही पद्धत अवलंब अत्यंत चुकीची आहे, हुकुमशाहीकडे वाटचाल करणारी आहे असं मला स्वतःला वाटतं.